नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं sharyat suru aahe परंपरा आपल्या मातीच्या या चॅनलवरती. अ, मित्रांनो, आज कोणताही बैल नाही आहे, आज कोणतीही शर्यत नाही आहे. आपण एक वेगळ्या विषयाबद्दल आज चर्चा करणार आहोत, जो आता सध्या हा विषय अ, चालू आहे आपल्या मुंबई बिनजोड अ, शर्यतीबद्दल. अ, एक माझं प्रामाणिक मत आहे, ते मी आज मांडण्याचा प्रयत्न करतोय. ते तुम्हाला नक्की कसं वाटलं ते तुम्ही नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये तुमची प्रतिक्रिया द्याल अ, ही अपेक्षा बाळगतो. तुम्ही बघत असाल की सामान्य सर्व ज्या मुलाखती माझ्या चॅनलवरती असतात त्या सर्वसामान्य बैलगाड्यांच्या आणि अ, छोटा मोठा असा दुजाभाव न करता अ, जेवढे अ, बैलगाडा मालक जे इच्छुक असतात मुलाखत देण्यासाठी त्यांचेच अ, अ, मी माझ्या चॅनलवरती इंटरव्ह्यू टाकत असतो. आणि अ, सध्या काय झालं आहे, हे यूट्यूबचं जे क्रेज आहे ती आता मुंबईमध्ये बिनजोडला आपल्या खूप प्रमाणात वाढली आहे. अ, म्हणजे अ, बहुतेक अ, जे यंगस्टर आहेत, जे बहुतेक जी मुलं आहेत ते आता यूट्यूब चॅनल आपलं स्वतःचं क्रिएट करतायत आणि अ, स्वतः समोर येण्याचा प्रयत्न करतायत, जेणेकरून त्यांच्याकडे थोडी अ, म्हणजे तो थोडासा त्यांना अ, म्हणजे सोशल मीडियामध्ये काम करण्याचा एक अ, एक मो मोका मिळतो. म्हणजे एक तर सोशल मीडियावरती काम करताना आपण जेव्हा शर्यत क्षेत्रामध्ये आपली मुलाखती करत असतो, बैलगाडा मालकांच्या मुलाखती करतो, त्यावेळेला माझं असं प्रामाणिक एक मत आहे की जेव्हा सोशल मीडियावरती जेव्हा आपण व्हिडिओ अपलोड करतो किंवा अ, जेव्हा बैलगाडा शर्यत जेव्हा एक मालक जिंकतो तेव्हा त्याच्या त्याच्या मनाचा आपण पण विचार केला पाहिजे, कारण की त्यावेळेला तो अ, भावनेत असतो किंवा एकदम जोशात असतो. त्यावेळेला आपण कोणत्या प्रकारे त्याच्याशी इंटरव्ह्यू केला पाहिजे किंवा कोणत्या कोणत्या पद्धतीने त्याच्याशी मुलाखत केली पाहिजे हे सुद्धा आपण मित्रांनो अ, लक्षात घेणं किंवा त्याच्याबद्दल ती अ, त्यांना विचारणं हे सुद्धा आपले एक एक आपलं सुद्धा काम आहे की आपण त्यांना अ, थोडं रिलॅक्स होऊ द्यायचं की शर्यत झाल्यानंतरला थोड्या वेळ रिलॅक्सेशन घेऊन त्याच्यानंतरसुद्धा आपण त्यांच्याशी मुलाखत करू शकतो. आणि अ, नवीन यूट्यूबर्स जे आहेत, अ, जे जुने यूट्यूबर्स, नवीन यूट्यूबर्स असं काही भेदभाव नाही आहे, पण जे अ, पहिल्याचे जे मुलं जी इंटरव्ह्यू घ्यायची किंवा जे इंटरव्ह्यू करायचे त्याच्यामध्ये आणि आत्ताच्या मुलाखतीमध्ये थोडा अ, मला माझ्यामध्ये फरक जाणवतो. कारण की जेव्हा जेव्हा आपण अ, जुन्या मुलांच्या मुलाखती जेव्हा जुने चॅनल्सवाले होते एवढी क्रेज नव्हती, पण आता सध्या तरी असं चालू आहे की प्रत्येक अ, एक अ, म्हणजे थोडे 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 असे यूट्यूबर करून भरपूर प्रमाणात आपल्या मुंबईमध्ये आता यूट्यूब झालेत, जे पर्सनल ब्लॉग बनवतात, पर्सनल स्टोरीज टाकतात, पर्सनल मुलाखती घेतात, अशा पद्धतीचे भरपूर प्रमाणात व्हिडिओज आपल्याकडे बघायला भेटतात आपल्या अ, मुंबई बिनजोडमध्ये आणि बैलगाडा शर्यतीच्या अ, सर्व शर्यतीच्याबद्दल आपल्याकडे व्हिडिओ बघायला भेटतात.
तर माझं असं एक प्रामाणिक मत आहे की आपण आपण जेव्हा शर्यत एखाद्या गाडा बैलगाडा मालक जिंकतो त्यावेळेला त्याला विचारणारे प्रश्न असणार ते एकदम एकदम सरळ आणि साधे असावे. कोणत्याही प्रकारचा दुसऱ्या बैलाबद्दल किंवा स्वतःच्या स्वतःच्या बैलाबद्दल जेवढी त्यांना सांगता येईल माहिती तेवढे ते सांगू शकतात. त्याच्याबद्दल कोणालाही रोष नाही आहे, कोणत्याही प्रकारचा वाद त्यातून घडणार नाही आहे. पण जर आपण जर विचारताना जर असं विचारलं की तुम्हाला काय वाटलं, तुम्हाला हे झालं, तुमचं तुमचं पुढचं प्लॅन काय, तुम्हाला तुम्हाला त्या बैलजोडी माची गाडी हरवून तुम्हाला कसं वाटलं, अशा पद्धतीचे जर प्रश्न आपण विचारले तर ते त्या बैलगाडा मालका जो जिंकलेल्या किंवा हरलेल्या त्याच्या जिवारी लागू शकतात. असे प्रश्न आपण न विचारलेलेच बरे. हे आज पण तुम्हाला मी आवाहन करतो या व्हिडिओच्या माध्यमातून की जर तुम्हाला तुम्ही हा व्हिडिओ बघत असाल आणि तुमचेसुद्धा बैलाची जर मुलाखत करायची असेल तर शंभर टक्के तुम्ही कमेंट्स बॉक्समध्ये तुमचा नंबर किंवा तुमचं नाव सोडा, मी शंभर टक्के तुमच्या बैलांची मुलाखत करण्यासाठी तयार आहे. आणि असंच जर आपण करत राहिलो तर आपल्याला कसा भा म्हणजे आपला एक अटॅचमेंट असते, आपला एक संबंध चांगले बनण्याचा एक प्रयत्न असतो, तो वाढत जातो. त्यामुळे वा वाद कोणते होणार नाहीत किंवा आपल्याला चांगल्या पद्धतीने शर्यती करता येईल, हा नाद टिकवता येईल. कारण की जे दोन बैल पळतात त्यांच्या जीवावरती सर्व काही होतं आणि बैलगाडा जो जो गाडी हाकणारे जे ड्रायव्हर असतात त्यांच्यावरती सगळं अवलंबून असतं. त्यामुळे आपण त्यांना इग्नोर करू शकत नाही. सर्वात मोठा बैलगाडीमध्ये सर्वात मोठी जे कोण व्यक्ती असेल ती म्हणजे बैल, कारण की बैल पळतील तेव्हाच मालकाचं नाव होईल. अशा पद्धतीचे मी एक तुम्हाला एक सूचना देतो की असे पद्धतीचे व्हिडिओ टाकू नका. जे जे आता नविन युट्युबर जे आता यूट्यूब तयार करून आपल्या स्वतःचं एक अस्तित्व तयार करण्याचा क तयार करण्याचा प्रयत्न करत आहेत त्यांनासुद्धा माझ्या चॅनलकडून खूप खूप शुभेच्छा. पण थोडंसं काहीतरी आपण सुद्धा आपली एक जिम्मेदारी म्हणून आपण ह्या गोष्टीपासून लांब राहिलं पाहिजे, जेणेकरून आपला बैलगाडा शौक आपला चालू राहील आणि पुढे सुद्धा जाऊन आपल्या बैलगाडी क्षेत्राला चांगले दिवस येतील. त्यामुळे भरपूर जणांची घरं चालतात. त्यामुळे म्हणजे जेणेकरून तुम्ही बघू शकता की जेव्हा बैलगाडी बैलगाड्या भरतात, जेव्हा शर्यत अड्डा भरतो तेव्हा कितीतरी खाण्याची दुकानं, वडापावची दुकानं किंवा पाण्याच्या बाटल्या विकणारी लहान लहान मुलं काय ना काहीतरी विकत असतात तिथे. त्यामुळे एक एक सगळ्यांना एक चालना भेटते, ज्याच्याकडून जेणेकरून त्यांचं काहीतरी घर चालतं. अशा पद्धतीचे खूप जणांची पोटं त्याच्यावरती भरत असतात आणि त्यामुळे ही हा नाद तर असेच मैदानं घड भरत गेली पाहिजेत आणि असाच नाद हा कायम टिकला पाहिजे. त्यामुळे सर्वांनी सहकार्य करा, सर्वांच्या सहकार्यानेच हे साध्य होऊ शकतं. अजून एक मित्रांनो, मायणीमध्ये आज मैदान झालं, बिंज आता मायणीमध्ये मैदान चालू होतं आणि आज जे मैदान तिथे झालं त्याच्यामध्ये दिलीप ड्रायव्हर जे फेमस हिंदकेसरी दिलीप ड्रायव्हर जे आहेत त्यांचा आज वाढदिवस होता आणि त्यांच्या वाढदिवसानिमित्त समालोचक किंवा ड्रायव्हर संघटना आणि अ, प्रसिद्ध बैलगाडा मालक तिथं हजर राहून त्यांचं त्यांच्यासाठी केक आणला, त्यांचा केक कटिंग केला गेला त्या मैदानावरती. असं मी ते प्रथमतःच बघितलं की कोणत्या तरी मैदानावरती सर्व अ, त्यांचे फ्रेंड्स वगैरे जमून किंवा सर्व ड्रायव्हर संघटना मिळून किंवा प्रतिष्ठित बैलगाडा मालकसुद्धा त्यांच्यासोबत होते आणि अ, त्यांचा केक कापण्यात आला दिलीप ड्रायव्हर यांचा, पण अ, हिंदकेसरी दिलीप ड्रायव्हर. पण ह्यांचा अ, किती आनंदाचा क्षण आहे बघा, जेणेकरून आपण आपण सुद्धा अशा पद्धतीचे मैत्रीपूर्व आणि अ, सर्वांनी मिळून जर असे का जर अ, कार्यक्रम करत गेले तर किती छान रूप ह्याला प्राप्त होईल आणि अ, जेणेकरून कसा की कोणत्याही प्रकारचा वाद होणार नाही, सर्व एकदम मैत्रीपूर्व सर्व शर्यती पण होतील. आणि अशी जर आपण अ, स- नातेसंबंध एकाशी वाढवत गेलो, मैत्री वाढवत गेलो तर नक्कीच या अ, बैलगाड्या क्षेत्राला चांगले दिवस येण्यापासून राहणार नाहीत. तर मित्रांनो, माझी तुम्हाला खूप कळकळीची विनंती आहे, जे यूट्यूबर्स नवीन असतील त्यांनी अ, त्यांनी अ, एक नियम व अटी काही असतील त्यासुद्धा ऐकून घ्या. अ, आपल्या मुंबई बैलगाडाच्या ज्या अ, कमिटीच्या ज्या काही अ, अटी असतील किंवा नियमावली असेल त्यानुसारच काम केलं पाहिजेत. अ, म्हणजे कोणत्याही प्रकारचं वादग्रस्त विधानं करणं किंवा वादग्रस्त प्रश्न विचारणं हे सुद्धा आपण तत्परतेने टाळलं पाहिजे, जेणेकरून कोणताही वाद होणार नाही आणि बैलगाड्या क्षेत्राला एकदम चांगले दिवस येतील. अ, तर मित्रांनो, ह्याच्यासाठी अ, तुम्ही सुद्धा काळजी घ्या आणि जेवढे अ, जेवढे चांगले आणि स्ट्रेट प्रश्न विचारता येतील तेवढे विचारा. काही म्हणजे कमेंट्स वेगळे येतात की अ, ह्यांच्यामुळे असं झालं, ह्यांच्यामुळे हा प्रश्न विचारल्यामुळे अ, एखाद्या वेळेस प्रॉब्लेम होऊ शकतो, एकामेकामध्ये भांडणं होऊ शकतात. असे प्रश्न विचारणे टाळा, तुम्ही प्रकर्षाने टाळा. त्यांना बैलगाडी मालकांना सरळ सांगा की अशा पद्धतीचे प्रश्न विचारणे किंवा जरी समोरून जरी अ, तशी उत्तरं आली तर मग व्हिडिओ बनवताना तुम्ही त्याला त्याला एकदम कट करा. ते जे काही अ, जे काही विधान असेल, काही असेल, कोणत्याही प्रकारचा उलटा शब्द असेल किंवा काही असेल तो तुम्ही कट करून त्याला परत जोडून व्हिडिओ तयार करा आणि अशा पद्धतीचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती पोस्ट करा, जेणेकरून कोणताही वाद होणार नाही. कारण वादाने कुणाचंही काही कधीच भलं होत नाही. त्यामुळे प्रत्येकाने प्रेमाने आणि आनंदाने जर हा खेळ खेळला तर खूप चांगल्या पद्धतीने खेळता येईल. अ, त्यामुळे मित्रांनो, प्लीज ह्या ह्या माझ्या रिक्वेस्टकडे लक्ष द्या आणि अ, जेवढे काही व्ह्यूज व्ह्युअर्स आहेत जे आता हा व्हिडिओ बघतायत त्यांनासुद्धा खूप खूप कळकळीची विनंती आहे की सर्वांना सपोर्ट करा. अ, बैलगाडा मालक असतील, बिनजोडचे मान मालक असतील किंवा आपले यूट्यूबर्स असतील त्यांनासुद्धा सपोर्ट करा. काही जरी चुका झाल्या असतील तर त्या त्या आपण सुधारण्याचा शंभर टक्के प्रयत्न करू. जर कुठे चुकत असतील, कोणी चुकत असतील तर त्यांनासुद्धा समजावून त्यांच्या त्या चुके चुकीला सुधारणं हे सुद्धा आपलं सर्वांचंच काम आहे. त्यामुळे आपण हे सर्व मिळूनच काम करणार आहे. आणि अ, अ, ह्याच्यानंतर सुद्धा बिनजोडचं खूप म मजा येईल आपल्याला.
अ, सर्व मैदानं भरतील. आता तुम्ही बघू शकता, आता रविवारी उसाटण्याला मैदान आहे. रविवारी सुद्धा खूप बिंजोडचं चांगलं मैदान होईल आणि अ, त्या मैदानाला सुद्धा मी सुद्धा हजर असणार आहे त्या मैदानाला मित्रांनो. आणि अ, अजूनसुद्धा मी अ, आवाहन करतो की त्यावेळा उसाटण्याला जेव्हा बिनजोड होईल त्यावेळेला सुद्धा खरंच हा व्हिडिओ बघणाऱ्यांनी नक्की मला कमेंट बॉक्समध्ये मॅसेज करून ठेवा. मी उसाटण्याला शंभर टक्के कोणताही बैल असू दे, कोणाचाही बैल असू दे, मी संध्या त्या दिवशी प्रत्येकाचा इंटरव्ह्यू करण्याचा माझ्या मते प्रयत्न करणार आहे. की बहुतेक जण अ, म्हणजे जे कमी अ, कमी सबस्क्राईब सबस्क्रायबर्स असतात ज्याचे, त्याच्याकडे लक्ष थोडंफार कमी अ, दिलं जातं लोकांचं. असं म्हणजे असा एक माझा एक अ, अ, म्हणजे माझा एक अ, विनंती आहे सर्वांना की असं काही नाही आहे. जेवढे एक प्रत्येक यूट्यूबर हा प्रामाणिकपणे त्याचं काम करण्याचा प्रयत्न करत असतो आणि तो करत असताना त्याला काही येणाऱ्या अडचणी सु वरती सुद्धा त्याला मात करायची असते. त्यामुळे अ, प्रत्येकाचा कंटेंट बनवणं आणि क्रिएटर बनणं हे सुद्धा तेवढंच अ, म्हणजे तोलामोलाचं काम आहे. जेवढे अ, जेवढे सर सरळ वाटतं तेवढी साधी गोष्ट नसते ती पण, किंवा ते बनवताना किंवा त्याच्याबद्दल अ, ते प्रेक्ष अपलोड करताना खूप मनात वे- प्रत्येकाची भीती असते किंवा प्रत्येकाला असं वाटतं की आता हा व्हिडिओ माझा बरोबर गेला पाहिजे, हा याच्यापासून कोणत्याही प्रकारचं नुकसान नाही झालं पाहिजे, कोणी आपल्याशी अ, असं वेडवाकडं वाकलं नाही पाहिजे किंवा आपल्याकडून कोणत्याही वेडवाकडा प्रश्न तिकडे गेला नाही पाहिजे, हे सुद्धा प्रत्येक काळजीपूर्वक प्रयत्न करत असतो. अ, नवीन यूट्यूबर्स आहेत त्यांनी कृपा करून प्लीज जेवढे काही एकदम प्युअर व्हिडिओ बनवता येतील तेवढे बनवा आणि आपल्या पोस्ट व्हिडिओ चॅनलवरती पोस्ट करा. कोणत्याही प्रकारचे व्ह्यूजसाठी किंवा याच्यासाठी कोणताही प्रयत्न करू नका. जेवढे चांगले आणि प्युअर एकदम एकदम प्युअर जे व्हिडिओ बनवता येतील ते बनवा आणि आपल्या चॅनलवरती टाका. ज्यांना आवडतील ते बघतील, बाकीचे स्क्रोल करतील. हा सुद्धा अ, एक अ, उद्देश आपल्या मनामध्ये ठेवला पाहिजे. त्यामुळे प्लीज जेव्हा जेव्हा तुम्ही व्हिडिओ बनवाल तेवढ्या तेव्हा तेव्हा ह्या ह्या व- घटनेची किंवा ह्या नियमावलींचं उल्लंघन होणार नाही याची तुम्ही काळजी घ्या. अ, आता मित्रांनो खूप वेळ पण झाला आहे. इमिजिएटली मला हा व्हिडिओ बनवायला लागला, कारण की आत्ताच थोड्या वेळापूर्वीच मला या अशा गोष्टी कळाल्या की यूट्यूबच्या माध्यमातून अशा पद्धतीचं काहीतरी लोकांना जरा वेगळं काहीतरी ऐकवण्यात येते. त्यामुळे अ, हा व्हिडिओ बनवण्याचा माझा एक प्रयत्न होता. अ, तरीसुद्धा ह्या व्हिडिओ बनवताना जर कुठे माझ्याकडून वेगळा वाकडा शब्द गेला असेल, कुणाला जर ह्याच्याबद्दल हर्ट झाला असेल तर मी अ, त्यांना त्यांच्याशी माफी मागतो. मला माफ करा जर काही माझ्याकडून वेगळा वाकडा शब्द गेला असेल तर. पण कृपा करून अ, सर्वांना सपोर्ट करा, जेणेकरून सर्वांची इच्छा आकांक्षा सर्वांच्या पूर्ण होतील आणि आपल्या ह्या अ, महादेवाच्या नंदीसाठी आणि आपल्या बिंजोडच्या अ, मुंबईच्या सर्व अ, बैलगाडा मालकांसाठी हे चांगले दिवस असतील. त्यामुळे अ, आता बोलण्यासाठी खूप काही आहे, पण आपण एक नेक्स्ट व्हिडिओमध्ये सुद्धा आपण अशीच चर्चा करणार आहोत. तर मित्रांनो, आता थांबूया अ, ह्या व्हिडिओमध्ये एवढंच आणि नेक्स्ट व्हिडिओसुद्धा आपले येणार आहेत. अजून भरपूर व्हिडिओ प्रकारचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येणार आहेत. आता रविवारी उसाटण्याचं मैदान होणार आहे, तर उसाटण्याच्या मैदानामध्ये नक्की भेटा. अ, आता आता खूप वेळ झाला आहे आणि अ, पुढे पण आपल्याला थोडी कामासाठी कामानिमित्त आपल्याला निघायचं आहे. तर मित्रांनो, आपण इथेच थांबूया आणि जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला आणि ह्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि असेच अ, आपल्याशी कनेक्ट राहा, जेणेकरून आपण चांगले व्हिडिओ बनवून आपल्या बैलगाडी क्षेत्राला चांगले अ, दिवस देण्याचा व गरिबांचे बैल उजेडात आणण्याचा नक्कीच आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण प्रयत्न करूया. तर थांबूया मित्रांनो, नमस्कार.